गोटातून एक मोठी बातमी. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे भाजपच्या वाटेवर असल्याचा मोठा दावा शिवसेना नेते sanjay shirsat यांनी केलेला आहे. शरद पवार यांनी राष्ट्रवादी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर jayant patil हे भावूक झाले होते, मात्र jayant patil तेव्हा नाटक करत होते असंही विधान sanjay shirsat यांनी केलंय. तसंच राष्ट्रवादीचा जन्मतः मुळात जन्मच गद्दारीतून झालेला आहे अशी बोचरी टीका देखील शिरसाट यांनी केलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे भाजपच्या वाटेवर असल्याचा मोठा दावा शिवसेनेचे नेते sanjay shirsat यांनी केलेला आहे. आणि शरद पवारांनी राष्ट्रवादी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर jayant patil भावूक झाले होते, मात्र jayant patil तेव्हा नाटक करत होते असंही विधान sanjay shirsat यांनी केलेलं आहे. तसंच राष्ट्रवादीचा जन्मच मुळात गद्दारीतून झालेला आहे अशी बोचरी टीका देखील sanjay shirsat यांनी केलेली आहे. अतिशय मोठा दावा sanjay shirsat यांनी केलेला आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे भाजपच्या वाटेवर असल्याचा मोठा दावा शिवसेनेचे नेते sanjay shirsat यांनी केलेला आहे. आणि शरद पवार यांनी जेव्हा राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला त्यानंतर jayant patil हे भावूक झाले होते आणि हे मात्र ते नाटक करत होते असं देखील sanjay shirsat यांनी म्हटलेलं आहे. पुढची बातमी पाहूयात. शिवसेना आजचा दिवस स्वाभिमान दिन साजरा करणार आहे, तर ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस वीस जून हा गद्दार दिन म्हणून साजरा करणार आहे. आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांकडून प्रत्येक तालुका स्तरावर गद्दार दिन साजरा करण्याचे आदेश देण्यात आले. वर्धापन दिनाच्या दिवशी गद्दारीवरून देखील उद्धव ठाकरे आणि शिंदे फडणवीसांनी एकमेकांवर टीकास्त्र सोडले. तर राज्यव्यापी शिबिरात उद्धव ठाकरेंनी बंडावरून शिंदेंवर टीका केली होती आणि उद्धव ठाकरे हेच खरे गद्दार असल्याचं म्हणत शिंदे फडणवीसांनी पलटवार केलाय. चाळीस आमदार घेऊन एकनाथ शिंदे यांनी केलेल्या उठावाची आज वर्षपूर्ती झाली आहे. सुरत ते गुवाहाटी आणि गोव्यातून मुंबईच्या दिशेनं झालेल्या या बंडाच्या प्रवासानं शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं आणि बंडातून स्थापन झालेल्या शिंदे फडणवीस सरकारची वर्षपूर्ती देखील तीस जून रोजी होत असून येत्या निवडणुकीमध्ये जनता या युतीला कसा प्रतिसाद देते याकडे राज्याचं लक्ष लागलंय. तर उठावापासून सत्ता स्थापनेपर्यंत आता एक वर्ष झालेलं आहे आणि चाळीस आमदार घेऊन एकनाथ शिंदे यांनी हा उठाव केला होता, त्याला आज वर्षपूर्ती झालेली आहे. सुरत ते गुवाहाटी आणि गोव्यातून मुंबईच्या दिशेनं झालेल्या या बंडाच्या प्रवासानं शिंदे आणि शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान करण्यात आलं आणि त्यानंतर बंडातून स्थापन झालेल्या शिंदे फडणवीस सरकारची वर्षपूर्ती देखील खरं तर तीस जून रोजी होते आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता जनता या युतीला कसा प्रतिसाद देते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.